हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या M P S C वाले या यूट्यूब चॅनलवर Polity मधील ऐतिहासिक पार्श्वभूमी या टॉपिकवरील आयोगाने विचारलेली प्रश्न पाहणार आहोत. हा आपला Part - two असणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ.
चौदा. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट वजा एक हजार नऊशे पस्तीस मधील खालील तरतुदी विचारात घ्या. राज्यसेवा मुख्य दोन हजार सोळा. अ. या कायद्याने केवळ मुस्लिमांसाठीच नव्हे तर शीख, भारतीय ख्रिश्चन आणि अँग्लो इंडियन यांच्यासाठीही स्वतंत्र प्रतिनिधित्व प्रदान केले. ब. शेषाधिकार हे केंद्र शासनाकडे सोपविले होते. क. या कायद्याने विधिमंडळाला जबाबदार असलेला ना कोणी सल्लागार अथवा ना कोणती मंत्रिपरिषद नियुक्त केली गेली. पर्यायी उत्तरे. एक. विधाने अ, ब बरोबर आहेत. दोन. विधाने ब, क बरोबर आहेत. तीन. विधाने अ, क बरोबर आहेत. चार. विधाने अ, ब, क बरोबर आहेत.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे.
पंधरा. महाराष्ट्र शासनाने वर्षे असे वाढविले आहे. यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ. असो पूर्व दोन हजार सोळा. एक. ए आणि बी प्रवर्गातील अधिकारी. दोन. सी प्रवर्गातील शासकीय सेवक. तीन. अ प्रवर्गातील वैद्यकीय अधिकारी. चार. अ प्रवर्गातील अधिकारी.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे.
सोळा. केंद्राकडून राज्यांना निर्देश देण्याची कल्पना आपल्या घटनाकारांनी कडून घेतली आहे. असो मुख्य दोन हजार सोळा. एक. एकोणीसशे नऊचा कायदा. दोन. एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकार कायदा. तीन. एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. चार. एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारतीय स्वातंत्र्य कायदा.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे.
सतरा. खालील विधाने विचारात घ्या. एस टी आय मुख्य दोन हजार सोळा. अ. राज्यघटनेतील केंद्र राज्य यांच्यातील प्रशासकीय संबंध अनुच्छेद दोनशे छप्पन्न आणीबाणी विषयक तरतुदी अनुच्छेद वजा पस्तीस कोटी तेवीस लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन्न या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचविले होते त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत.
ब. राज्यघटनेतील प्रौढ मताधिकारी संबंधीच्या तरतुदी देखील एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचविले होते त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत. पर्यायी उत्तरे. एक. विधान अ बरोबर आहे, ब चुकीचे आहे. दोन. विधान ब बरोबर आहे, अ चुकीचे आहे. तीन. दोन्हीही विधाने बरोबर आहेत. चार. दोन्हीही विधाने चुकीची आहेत.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर एक हे याचे योग्य उत्तर आहे.
अठरा. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस प्रमाणे केलेल्या मुंबई प्रांताच्या विधान परिषदेची पहिली सभा वीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी येथे झाली. असो मुख्य दोन हजार पंधरा. एक. मुंबई. दोन. पुणे. तीन. नागपूर. चार. औरंगाबाद.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर दोन हे याचे योग्य उत्तर आहे.
एकोणीस. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? असो मुख्य दोन हजार चौदा. एक. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा एकोणीसशे नऊ. दोन. पहिल्या महायुद्धाची समाप्ती एकोणीसशे अठरा. तीन. बंगालची फाळणी एकोणीसशे पंधरा. चार. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा एकोणीसशे एकोणीस.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे.
वीस. खालील विधाने पहा. राज्यसेवा पूर्व दोन हजार तेरा. अ. एक जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ताक चीनला मान्यता देणारा भारत हा प्रथम देश होता. ब. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेतील चीनच्या कायम सदस्यत्वासाठी भारताने आक्षेप घेतला होता. वरीलपैकी कोणते ती विधाने बरोबर आहेत? एक. फक्त अ. दोन. फक्त ब. तीन. अ आणि ब. चार. कोणतेही नाही.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर एक हे याचे योग्य उत्तर आहे.
एकवीस. भारताच्या संविधानाची तत्त्वे सिद्धांत निर्धारित करण्यासाठी एकोणीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी मुंबईमध्ये संपन्न सर्वपक्षीय अधिवेशनात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली? एक. सच्चिदानंद सिन्हा. असो मुख्य दोन हजार तेरा. तीन. प. मोतीलाल नेहरू. दोन. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चार. प. जवाहरलाल नेहरू.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे.
बावीस. भारतीय प्रशासनामध्ये सनदी सेवकांच्या भरतीसाठी खुल्या स्पर्धेचे तत्त्व सर्वप्रथम कोणत्या कायद्यानुसार स्वीकारले गेले?
राज्यसेवा पूर्व दोन हजार बारा. एक. रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. दोन. चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस. तीन. चार्टर ॲक्ट अठराशे त्रेपन्न. चार. इंडियन कौन्सिल ॲक्ट अठराशे एकसष्ट.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे.
तेवीस. एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यात कशाची तरतूद होती? राज्यसेवा मुख्य दोन हजार बारा. एक. प्रौढ मताधिकार. दोन. साम्राज्यांतर्गत शासनाधिकार. तीन. सापेक्ष स्वायत्तता. चार. प्रांतिक स्वायत्तता.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर चार हे याचे योग्य उत्तर आहे.
चोवीस. ब्रिटिश काळात स्वतंत्र निर्वाचन आयोगाची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात होती? राज्यसेवा मुख्य दोन हजार बारा. एक. अठराशे ब्याण्णव इंडियन कौन्सिल ॲक्ट. दोन. एकोणीसशे एकोणीस मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. तीन. एकोणीसशे नऊ मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. चार. एकोणीसशे पस्तीस भारत प्रशासन कायदा.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर तीन हे याचे योग्य उत्तर आहे. तर अशा प्रकारे आज आपण पॉलिटीमधील ऐतिहासिक पार्श्वभूमी या टॉपिकवरील सर्व आयोगाने विचारलेली प्रश्न पाहिलेली आहेत. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.